पात्री दान कृष्णार्पण, जैसे वट बीज वर्धमान, मग लक्ष्मी आचल येऊन राहे ग्रही त्याचिया.
हो, सत्पात्री दान वर्धमान होतं महाराज. सत्पात्री दान हे कृष्णार्पण होतं. कशा पद्धतीने कृष्णार्पण होतं? वाटाचं बीज लहान असतं महाराज. किती असतं? सूक्ष्म असतं. मोहरीपेक्षाही लहान असतं महाराज. आपण भाजीला मोहरी टाकतो ना, त्याच्यापेक्षाही वटबीज लहान असतं. पण त्याचं जर रोपटं उगवलं ना महाराज, रोपटं काय लक्ष्मी फैलावते. हो, त्याच्यासारखी लक्ष्मी कशातच दिसत नाही महाराज. वर्षे वर्षे पाणी वडाच्या झाडाला नसतं महाराज. आता आपल्या दऱ्यामध्ये एक वड आहे बरं का, नदीत एक वड आहे, त्याच्यासारखी लक्ष्मी, त्याच्या इतकं सौंदर्य आणि त्याच्या इतकं हिरवगार वडाच्या झाडा इतकं एकही वृक्ष नाही. तसं सत्पात्री दान केल्यानंतर त्याच्या इतका श्रीमंत आणि त्याच्या इतकी लक्ष्मी कुणाच्याही घरामध्ये राहत नाही. ते दान करताना सत्पात्री दान केल्यानंतर जसं वटवृक्ष लहान असतं पण त्याचा विस्तार खूप मोठा होतो, लक्ष्मीकारक होतो, त्या पद्धतीनं.
पुण्यवाडे जो जो विशेष, सहज यश पावे निर्दोष, षडवैरी अष्टपास याहून वेगळा तो झाला.
हो, यश सदा सर्वदा यश येतं महाराज. ऐश्वर वाढलं जातं त्या माणसाचं. कशामुळं? सत्पात्री दान केल्यानंतर, चांगल्या माणसाला दान केल्यानंतर यश वाढल्या जातं, कीर्ती वाढल्या जातं, अवजारे वाढल्या जाते. हो, अशा प्रकारे त्या सत्पात्री दान केलेल्या माणसाची प्रगती होते महाराज. उन्नतीवर प्रगती होते, अधोगती अजिबात होत नाही. प्रगती त्याची घडल्या जाते अशा प्रकारे.
थोर हेची जाण साधन, परललना परधन, येते ज्याचे उदास मन, तोची धन्य शास्त्र म्हणे.
तोची धन्य शास्त्र म्हणे. शास्त्रानं कुणाला धन्यता दिली आहे? थोर हेची साधन म्हणे. होय, कोणचं साधन थोर आहे? दुसऱ्याचं धन आणि दुसऱ्याची स्त्री. दुसऱ्याची स्त्री हे माते समान आणि दुसऱ्याचं धन हे कुत्र्यानं उलटी केल्याप्रमाणे महाराज. दुसऱ्याचं धन बघितल्यानंतर त्या धनाची किळस यावा. कुत्र्यानं उलटी केली ना आणि ती बघितली ना, किळस येते माणसाला महाराज. आणि दुसऱ्याचं धन बघितल्यानंतर तशी किळस यावे आणि दुसऱ्याची स्त्री बघितल्यानंतर आपली माता समोर आली आहे हे विचार डोक्यामध्ये घ्यावा. हो, त्याच्यासारखा सत्पात्री किंवा त्याच्यासारखा ज्ञानी माणूस जगामध्ये कुणीच नाही. अशा प्रकारे अगर त्याच्यासारखी साधना कुणी जगामध्ये करीत नाही. सगळ्यात महासाधनी पुरुष तो जाणावा.
आपणाहुनी हीन पुरुष त्यासी न बोलावे निशेष. संतासी मैत्री विशेष दिवस दिवसे दिवस वाढवावी.
आपल्यापेक्षा हीन माणसं आहेत महाराज, आपल्यापेक्षा वाईट माणसं, आपल्यापेक्षा हीन माणसं, आपल्यापेक्षा दरिद्री माणसं, आपल्या योग्यतेचे माणसं जे नाहीत का त्याला बोलणं टाळावं, त्याला बोलूच नाही. बोलावं कुणाला? ब्राह्मणाला बोलावं. बऱ्या मनाचा तो ब्राह्मण महाराज, बऱ्या मनाचा तो ब्राह्मण आहे. ज्याचं मन बरं आहे का त्यालाच बोलावं. वाईट मनाचा जो आहे का त्याला बोलायचं टाळावं. संताची संगती धरावी आणि याच्यातच तो सत्पात्री पुरुष खरा जाणावा किंवा ओळखू येतो. अशा प्रकारे.
विद्यावंत ज्ञानी पंडित ते संग्रहावे देऊन धन अमित. ग्रह छिद्र आयुष्य वित्त सहसा बाहेर न सांगावे.
आता विद्वान लोक आहेत, पंडित लोक आहेत, भजन म्हणणारे लोक महाराज, भजन म्हणणाऱ्याला दानधर्म करावा, विद्वान लोकाला दानधर्म करावा, कलाकार लोकाला दानधर्म करावा. आपल्यापाशी पैसा किती आहे हे कुणाला सांगायचं नाही महाराज. आपल्यापाशी पैसे किती आहेत हे कुणाला सांगायचं नाही आहे. आपल्या जे कुटुंबातला विचार आहे का तो आपल्या कुटुंबातला विचार कुणाला सांगायचा नाही. आपल्या कुटुंबातला विचार फक्त आपल्याकडेच राहिला पाहिजे. आपला विचार दुसऱ्याला सांगायचा नाही. आपलं धन दुसऱ्याला कुणाला सांगायचं नाही. आपला जे काय मतलब आहे का तो मतलब कुणाला सांगायचं नाही. त्यालाच असणारं खरं योगी म्हणतात.
मंत्र औषध मैथून दान मान अपमान सुकृत आणि तीर्थाटन कदा काळे न बोलावे.
कदा काळे न बोलावे. आपण दान केलेलं कुणाला सांगू नये. आपला जो मान आहे का मान कुणाला सांगू नये. आपलं पुण्य आहे का हे पुण्य कुणाला सांगू नये. तीर्थयात्रा केलेली कुणाला सांगू नये. असे जे सत्कार्य केले, चांगले जे कर्म आहेत का कुणाला सांगू नये. सांगायची गरज नाही महाराज. आपोआप आपली कीर्ती वाढते, आपोआप लोक आपलं वर्णन करतात. आपण जर चांगलं वागलोत ना, मी चांगलं वागतोय हे कुणाला सांगायची गरज नाही. आपोआप लोक कीर्तीचं वर्णन करतात. म्हणून करता आपलं सत्कार्य केलेलं कुणाला सांगायची गरज नाही, आपोआप लोकाला माहीत होतं. अशा प्रकारे.
जाणीव न धरावी कदा कोणाचीही न करावी निंदा. नुलंघावी वेद मर्यादा निष्ठुर वाक्य न बोलावे.
मी मोठा आहे, मला काय सगळं कळत आहे, स्वतःची जाणीवपणा ही धरू नये महाराज. होय, दुसऱ्याची निंदा करू नये.
मी मोठा आहे, मला काही सगळं कळतंय, ही काही जाणीव आहे, ही धरू नये. दुसऱ्याची निंदा करू नये. अजिबात दुसऱ्याची निंदा हो, हा असला तो तसला, चांगला किंवा वाईट, ही निंदा आहे महाराज. ही वाईट म्हणणे हे पाप आहे महाराज. होय, निंदा म्हणजे एक पाप आहे. म्हणून करता कुणाची निंदा करू नये. सगळे ईश्वर आहेत, सगळ्यामध्ये ईश्वर आहे, ही दृष्टी धरावी आणि ही दृष्टी धरून संसारामध्ये राहावं, अशा प्रकारे सांगतात.
आपण न करावे पापाचरण, दुसऱ्याचे दोष टाकावे आच्छादून.
वा.
हे सज्जनाचे लक्षण, बहुपाय भाषण कासया.
बहुभाषेन कासया. जास्त बोलायची गरज नाही, म्हणजे जास्त बोलू नये. आपण पाप करू नये, स्वतः आपण पाप करू नये, चांगले सत्कर्म करावेत आणि दुसऱ्याचे दोष आहेत काय ते झाकावेत महाराज, त्याची निंदा करू नये. बरं का, दुसऱ्याचे काही दोष गुण आहेत का? नाहीतर काही लोकांना लय सोबत थोडं काही कुणी केलं की सगळं त्याचे द्वेष गुण वर्णन करतात. दुसऱ्याचे द्वेष गुण वर्णन करू नयेत, स्वतः पाप करू नयेत. अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं प्रत्येकानं वागावा असं त्या ठिकाणी राजा धृतराष्ट्राला सांगू लागलेले आहेत.
अपत्यहीन जे भगिनी ते माते आयसी पाळावी सदनी.
वा.
माता पिता गुरु वृद्धपणी बहुतची सांभाळीजे.
बहुत ती सांभाळीजे. एकांदी भगिनी महाराज, एकांदी दुर्दैवानं तिला लेकरच नाही, दुर्दैवानं तिला लेकर नाही, लेकर नाही म्हणून पतीनं सोडून दिले आणि ती आपल्या बहिणीसारखी किंवा आईसारखी सांभाळावी महाराज. त्याच्यामध्ये पुण्य आहे. आईवडिलाची सेवा करावी, गुरुची सेवा करावी, हे सत्कार्य सुकर्म आहे महाराज. हे सगळं असणारं सुकर्म आहे. आईवडिलाची सेवा करणे, गुरुची सेवा करणे, वृद्ध माणसाची सेवा करणे. आता एक भगिनी सांगितली महाराज, पुत्रहीन भगिनी, मग तिला कोणी आधार देत नाही, तिचा जर सांभाळ केला हे चांगल्या प्रकारचं सत्कर्म आहे. म्हणून करता अशा सत्कर्माचा आचार सुज्ञ माणसानं करावा.
गुह्य गोष्टी वर्मवाणी न घालावी स्त्रियेचे करणी. लेखन पठन शास्त्र अध्ययनी आळस कदा न किजे.
अहो, वर्म काही एखाद्याचं वर्म असतं का महाराज? एखाद्याचे वर्म आपल्या स्त्रीला सांगू नये महाराज. त्या स्त्रीची जात अशी तुला म्हणून सांगते की सगळ्या गावात केल्याशिवाय राहत नाही. गुह्य गोष्ट स्त्रीला सांगू नये महाराज. स्त्रीच्या हृदयामध्ये कधी बसत नाही महाराज. स्त्रीच्या हृदयामध्ये गुह्य गोष्टी बसत नाही. काही वर्माच्या गोष्टी काही बसत नाहीत महाराज. कुणाचं वर्म आपल्या स्त्रीपाशी सांगू नये. गुह्य गोष्टी कुणाला स्त्रीला सांगू नयेत. आपले स्वतःची पत्नी जिच्याबरोबर आपलं आयुष्य घालायचं असतं का, तिला हे गुह्य गोष्टी कुणाचे वर्म सांगू नयेत, कारण की कलह निर्माण होण्याची शक्यता असते. अरे बाबा, का कलह निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून करता शहाण्या माणसानं भजन पूजन सर्व चांगल्या प्रकारे त्यानं काळ घालावा, जेणेकरून पुण्य घडल्या जातं.
सत्कर्म ध्यान दानाध्ययन येथे आळस न करावा एक क्षण. स्त्री भोग निद्रा बहुभोजन येथे उदास असावे.
सत्कर्म करीत असताना, दान धर्म करीत असताना, पाठ करीत असताना, वाचन करीत असताना आळस करायला नाही पाहिजे महाराज. आता पोतीला जायचे, पोतीला जायचं म्हणल्यावर आळस नाही करायला पाहिजे. भजनाला जायचे, भजनाला जायचं म्हणल्यानंतर आळस नाही यायला पाहिजे. सत्कार्य करायचे, सत्कार्य करायचं असताना आळस न केला पाहिजे महाराज. त्या एखादं पुराण वाचायचे, पुराण वाचायचं असल्यानंतर आळस अजिबात न केला पाहिजे. चांगले कार्य आहेत का, कल करे तो आज करे, आज करे तो अभी करे, लगेच करायला पाहिजे. हे सत चांगल्या माणसाचे हे सत्कार्य करण्याचे कार्य आहेत.